आज अहमदनगरच्या अकोले शहरात दोन आंदोलने झाली, तर दुसरीकडे एक आमरण उपोषण सुरू आहे. पहिलं आंदोलन होतं ते राष्ट्रवादीचे अकोलेचे आमदार वैभव पिचड यांच्या विरोधात. अकोले पोलीस स्टेशनला निळवंडे पाटपाणी कृती समितीच्या नाना जवरे यांनी तक्रार अर्ज दाखल केला. या घटनेच्या निषेधार्थ हे आंदोलन पेटवण्यात आलं. दुसरं आंदोलन होतं ते अकोले तालुक्यातील अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यांसंदर्भात. ही झाली दोन आंदोलनं. त्यातच कालपासून अकोले तहसील कार्यालयापुढे लालूपुरी उपोषणाला बसले आहेत. लालूपुरींची मागणी मात्र जरा मोठी आहे.
अकोले विधानसभा मतदारसंघातील आमदार मधुकरराव पिचड, माजी आमदार मधुकरराव पिचड, आमदार वैभवराव पिचड यांच्या संपत्तीची चौकशीची मागणी करणे याचा पाठपुरावा किरण लहामटे यांनी बी केला होता, तरी काही त्यांच्यावर कारवाई झाली नाही. माझी दुसरी मागणी अशी, जो सिंचन घोटाळा झाला आहे महाराष्ट्रात, त्या संबंधित सरकारने किरीट सोमय्यांनी त्यावेळेस पाठपुरावा केला होता त्याचा, यांच्या अटकेची बी मागणी केली होती. अजित पवार, सुनील तटकरे यांना आजपर्यंत ईडीकडून चौकशी नाही झाली, यांच्या अटकेची मागणी झाली नाही. त्वरित यांच्यावर कारवाई करून यांना अटक करावी. आणि दुसरी मागणी अशी, आजपर्यंत मी जसं मतदान करतोय तसं MIDCचा मुद्दा ऐकतोय अकोल्यामध्ये.
कुठे अकोल्यामध्ये?
अजून अकोले तालुक्यात MIDC जीव नाही राहिली, ती कुठं नेऊन ठेवली ते तरी सांगा एकदाच या इथल्या लोकप्रतिनिधींनी.
नाही, असं कोणी आश्वासन दिलं होतं का अकोल्यामध्ये MIDC आहे म्हणून?
प्रत्येक भाषणात ऐकेले, नाही तर त्याची शासनाने चौकशी करावी.
लालूपुरींच्या उपोषणाला कधी न्याय मिळेल हे सांगणं जरा अवघडच आहे. हे झालं उपोषण संदर्भात. आता आंदोलन संदर्भात निळवंडे पाटपाणी कृती समितीच्या नाना जवरेंनी आमदार वैभव पिचड यांच्या विरोधात अकोले पोलीस स्टेशनला काल एक तक्रार अर्ज दिलाय. आता आंदोलन तिसरं. अकोले तालुक्यातील अंगणवाडी सेविकांनी विविध मागण्यांसाठी अकोले शहरातून मोर्चा काढला. या मोर्चासाठी अकोलेच्या बाजारतळावर अंगणवाडी सेविकांची लक्षणीय उपस्थिती होती. त्यातच आमदार वैभव पिचड यांच्या विरोधात जो तक्रार अर्ज दाखल केलाय त्या घटनेचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते तसेच निळवंडे कॅनॉलग्रस्त शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन्ही मोर्चेकऱ्यांनी एकमेकांना पाठिंबा दर्शवत नानासाहेब जवरे यांच्या पाटपाणी कृती समितीचा निषेध केलाय आणि अंगणवाडी सेविकांचा मोर्चा तहसीलच्या दिशेने रवाना झाला.
म्हटलं आपण आता कुठेच जायचं नाही. सगळे आमच्या भगिनी इथं जमा झाल्या, आपले बंधू पण इथं दिसले आणि ते म्हणायला लागले थोडस थांबा. आणि मग आम्ही सुद्धा म्हटलं आम्ही तुमच्याच लेकी आहेत, आम्हीच तुमच्या बहिणी आहेत, आम्ही तुमच्या आया बहिणी आहेत आणि हा प्रश्न तुमचाच नसून आमचा पण आहे. आणि ह्या तळागाळात जो प्रश्न आपण तुम्ही कुठे घेतलेला आहे आणि आपल्या हा बहीण भावांना न्याय मिळावा, आता त्यासाठी आमच्या अंगणवाडी कर्मचारी सभेच्या तर्फे मी आणि सगळ्या सर्वांतर्फे पाठिंबा देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता प्रश्न असा आहे, अंगणवाडी सेविकांच्या मागण्या ज्या होत्या त्या मागण्या दुसऱ्या मोर्चेकऱ्यांना समजल्या का? नानासाहेब जवरे यांच्या पाटपाणी कृती समितीचा निषेध करायचा होता, ती निषेध सभा अकोले बाजारतळावर का घेण्यात आली? एवढेच नाही तर राष्ट्रवादी पक्षाचे एक दोन ज्येष्ठ नेते सोडता इतर पुढारी कुठे गायब होते? तर पिचड पिता पुत्रांच्या विरोधात लालूपुरींचे उपोषण सुरू असल्यामुळे राष्ट्रवादी आणि कॅनॉलग्रस्त शेतकऱ्यांचे आंदोलन बाजारतळावर झाले का? या सर्व घटना सर्वसामान्य जनतेला कळण्याच्या पलीकडे आहे. मात्र पाटपाणी कृती समितीच्या नाना जवरे यांचा निळवंडेच्या बंदिस्त कालव्याबाबतचा सुरू असलेला विरोध हा निव्वळ चमकोगिरीचा भाग असल्याची संपूर्ण नगर जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, Maharashtra Times 1, Akole, Ahmednagar.